thank hey. you शहराध्यक्ष डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ज्या गांधी परिवाराने ईडीच्या समन्साला सुद्धा हाता मारून स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी व स्वतःच्या परिवाराच्या स्वार्थासाठी ज्या काही गोष्टी केल्यात त्याची निदर्शनास आम्ही आज सर्वजण एकत्रित आलो एजेएल सारख्या आणि यंग इंडियासारख्या कंपनीला हाताशी धरून स्वतः सत्तेवर असताना सर्वसामान्य लोकांच्या ज्या कंपनीमध्ये शेअर्स आहेत त्या शेअर्सच्या मोठ्या प्रमाणात कर्ज कर्जा घेणे आणि त्यानंतर स्वतः ती कंपनी घेणे ज्यामध्ये स्वतःचे सात्तर टक्के शेअर्स आहेत या सगळ्यांच्या मार्फत घेऊन त्या कंपनीला परस्पर आपल्या नावाने हस्तांतरण करून त्या कंपनीची जा जागा दिल्ली लखनौ मुंबई यासारख्या मोठ्या शहरामध्ये ज्या प्राईम लोकेशन आहेत ती सगळे जागा हडपायचं काम ह्या सरकारने केलेलं आहे आणि या, या सरकारच्या विरोधात जेव्हा ईडीने समज पाठवलं तर राहुल गांधींनी आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत त्या ईडी ऑफिसला वर स्वतःच निदर्शन करण्याचा प्रयत्न केलं आणि सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला एका ईडी अधिकाराला धमकी द्यायचा प्रयत्न केलं या सगळ्या गोष्टी करताना राहुल गांधीने हे विसरू नये की त्यांनी आज गांधी परिवार एवढा मोठा आहे असं जर सांगत असतील तर तुम्ही जर लोकांची लूट केली नसेल आणि त्या लोकांना कधीच आपण फसवलं नाही या गोष्टीची जर तुम्हाला खात्री असेल तर तुम्ही ईडीच्या चौकशीला सामोरे जावे ईडीची चौकशी ही कुठल्या सर्वसामान्य सर, खाजगी संस्था नाही तर ही भारत सरकारची संविधानिक संस्था आहे हायकोर्ट सुप्रीम कोर्टामार्फत तुम्हाला समन्स आलेला आहे मात्र तुम्ही तिथे जायचं नाकारताय म्हणजे यावरनं हे सिद्ध आहे की तुम्ही पूर्णता आहात तुम्ही भारत सरकाराला तुम्ही स्वतः सत्तेवर असताना स्वतःच्या परिवारासाठी वापर केलेला आहात सात सातशे दोन दोन हजार कोटीचे मोठे घोटाळे करून तुम्ही बसलेला आहात आणि आज तुमच्या लागेबंद्या असणाऱ्या पाहुणे नातेवाईक जवळच्या माणसांच्या नावावर मोठे प्रॉपर्टी आहेत आणि ह्या गोष्टींची जेव्हा तुमच्यावर ईडीची दाच येईल किंवा सरकार या गोष्टी उघडून काढते हे सगळं दिसल्यावर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं नाव घेऊन ही राजकीय देश आहे असं तुमचं म्हणणं आहे तर साहेब हे सांगण्याचा प्रयत्न करतो आम्ही की ही राजकीय राजकीय देश नाही त्या सर्वसामान्य भागधारक जे शेअर होल्डर आहेत ज्यांचे निधी मोठ्या प्रमाणात तुमच्या हाताखाली अडकलेले आहेत ज्यांचे तुम्ही लुटमार केलेले आहे त्या सर्वसामान्य नागरिकांसाठी स सा, त्या सर्वसामान्य शेअर होल्डरसाठी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी आणि एक भारतीय म्हणून आमचं एक हे आंदोलन आहे आणि या सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत यापासून आज लोकांना समजून येत आहे की गांधी परिवार कुठल्या पातळीपर्यंत जाऊन या सगळ्या गोष्टी केल्यात त्यामुळं आम्ही आज युवा मोर्चाच्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत आणि डॉक्टर किरण मालक देशमुख आमच्या अध्यक्षांमार्फत आम्ही आज गांधी परिवाराचा धिक्कार करत आहोत तर आज सोलापूर शहर शहरातील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय श्री किरणजी मालक देशमुख यांच्या नेतृत्वात नॅशनल हेराल्ड प्रकरण जो सध्या आपल्या संपूर्ण भारत देशातील सर्वसामान्य व्यक्तींच्या आवाजा जो आहे या प्रकरणात गांधी परिवारांनी स्वतःच्या स्वकीय स्वतःसाठी खाजगी मालमत्तेवर सरकारी नियंत्रण डोळा ठेवून ज्या प्रकारे नॅशनल हेराल्ड प्रकरण उघडकीस करण्यात आलेला आहे त्या प्रकरणाच्या एन जी एसारख्या संस्थेच्या नावाखाली शहात्तर टक्के मागणीनुसार सोनिया गांधी आणि राहुल गांधी आणि स्वतःची पोळी भाजून घेण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केलेलं आहे या अनुषंगाने आपल्या देशाचा न्यायवधी न्याय प्रकरण सर्वोच्च न्यायालयाने आणि ईडीने त्यांना समन्स पाठवून देखील या गोष्टीला टाटर करण्याचा प्रयत्न करत आहेत आम्हाला या ठिकाणी एकच सांगू शकतो कायद्याच्या पेक्षा कायदा हा सर्वोच्च श्रेष्ठ आणि सर्वोच्च मनावर असलेला न्याय न्यायालयीन व्यवस्थापली आहे आणि न्यायालयीन व्यवस्थेने जर तुम्हाला समज पाठवला असेल आणि जर तुम्ही चोर ठरत नसाल आणि जर तुम्ही खरेच या देशाची लूट केला नसाल तर न्यायालयीन कोठीला समोर जायचं तुमच्या ताकद असावी त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून राहुल गांधी आणि सोनिया गांधीचा अध्यक्षीय तिरुभाष शब्दात धिक्कार करण्याचा आज आम्ही अर्जुन केलेला आहोत हे गांधी काय करायचं काय लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राइब करायला विसरू नका